नमस्कार. पंधरा ते एकोणीस ऑगस्टला पहिला हप्ता जमा होणार. मुख्यमंत्री माझी ladki Bahin Yojna अधिकाधिक सुलभ व सहज होण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. त्यानुसार राज्य सरकारने कागदपत्रांमध्ये शिथिलता आणली आहे. त्यात आणखी शिथिलता आता ग्रामस्तरावरील समितीमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार आहे. पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींना योजनेचा थेट लाभ म्हणून दोन महिन्याची रक्कम तीन हजार रुपये बँक खात्यात जमा होईल. तर मित्रांनो, अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींना योजनेचा थेट लाभ म्हणून दोन महिन्याची रक्कम तीन हजार रुपये बँक खात्यात जमा होईल.